मुंबईतल्या पवईमध्ये 17 मुला मुलींना ओलीस ठेवणाऱ्या रोहित आर्य याचा पोलीस एन्काउंटरमध्ये खात्मा झाला. पण या एन्काउंटरवरती ॲडव्होकेट नितीन सातपुतेंनी आक्षेप घेत बनावट असल्याचा आरोप केलाय. तर दुसरीकडे निवृत्त पोलीस अधिकारी या एन्काउंटरचं समर्थन करतायत. बघूयात याबाबतचा हा स्पेशल रिपोर्ट.
डीसीपी होते ते 2 तास 2-3 तास त्याच्याशी बोलत होते. मग तुम्ही 2-3 तास काय चर्चा केली त्याच्याशी?
पोलिसांनी केलेली कृती ही समर्थनीय आहे.
तो पिक्चर असा हॉस्टेज थीमवरती होता आणि मग ते हॉस्टेज थीम त्यांनी ओरिजिनॅलिटीमध्ये कधी कन्वर्ट करून झाली या सगळ्या गोष्टींवरती ते सगळं होतं.
17 मुला मुलींना ओलीस ठेवणाऱ्या रोहित आर्यच्या एन्काउंटरवरून आरोपांचं फायरिंग सुरू झालंय. रोहित आर्या याचा मुंबई पोलिसांनी केलेला एन्काउंटर बनावट होता असा गंभीर आरोप वकील नितीन सातपुतेंनी केला. या प्रकरणी त्यांनी कोर्टात दरवाजा ठोठावणार असल्याचा निर्णय घेतला. तर गुन्हेगार मरा अथवा माराच्या मानसिकतेत असल्यास एन्काउंटर करावं लागतं असं निवृत्त पोलीस अधिकारी धनराज वंजारींनी म्हटलंय. पोलिसांनी रोहित आर्याला जिवंत ताब्यात घेऊन चौकशी करायला हवी होती असं वकील नितीन सातपुते म्हणाले. तर रोहित आर्य याच्या हातात गन होती असं उत्तर धनराज वंजारींनी दिलंय. रोहित आर्या याच्या हातावर किंवा पायावर गोळी मारणं शक्य होतं असं वकील नितीन सातपुतेंनी म्हटलं. तर यावर आरोपी हा गोळी झाडण्याच्या मानसिकतेत होता असं निवृत्त पोलीस अधिकारी धनराज वंजारींनी म्हटलंय. डीसीपी अमोल वाघमारे यांना हिरो व्हायचं होतं वकील नितीन सातपुतेंनी असं म्हटलं. तर ओलीस ठेवणाऱ्यांचं रक्षण करणं महत्त्वाचं असतं असं धनराज वंजारींनी म्हटलंय. रोहित आर्या याच्या छातीत गोळी मारून त्याला ठार केलं वकील नितीन सातपुतेंनी असं म्हटलं. तर आरोपी कुणाला मारण्याच्या तयारीत असल्यास एन्काउंटर करावं लागतं असं धनराज वंजारी म्हणाले. रोहित आर्या हा दहशतवादी नव्हता असं वकील नितीन सातपुते म्हणाले. तर मरणे अथवा मारणे असा तो सुसाईड बॉम्ब झाला होता असं उत्तर धनराज वंजारींनी दिलंय.
मुलांना ओलीस ठेवण्याचं त्यांनी पोलिसांना कळवलं, सरकारला कळवलं. सरकारने त्याची जी मागणी होती तो एवढंच बोलला की मला यांच्याशी बोलायचंय. मग याला काय बोलायचंय? सरकारने चर्चा करायला पाहिजे होती, पोलिसांनी चर्चा करायला पाहिजे होती. डीसीपी त्यातले डीसीपी होते ते 2 तास 2-3 तास त्याच्याशी बोलत होते. मग तुम्ही 2-3 तास काय चर्चा केली त्याच्याशी? मग तुम्ही हा डिसिजन का घेतला की त्याची हत्या करण्याचा? त्यामुळे याच्यामध्ये विचारणा झाली पाहिजे, चौकशी झाली पाहिजे आणि तपास देखील झाला पाहिजे. त्यासाठी आम्ही आता उच्च न्यायालयात जात आहोत, याचिका दाखल करतोय.
तो जर त्या पोझिशन मध्ये असेल की पोलिसांना गोळी लागेल किंवा एखाद्या तिथल्या पोलीस मारला जाऊ शकतो, अशी जर सिच्युएशन असेल तर पोलिसांनी केलेली कृती ही समर्थनीय आहे.
रोहित आर्य यानं पूर्ण तयारीनिशी कट रचला होता. मुलांना बंदिस्त करून ठेवलेल्या स्टुडिओमध्ये त्यानं दरवाजाला सेन्सरही लावले होते. संपूर्ण हॉलमध्ये ज्वलनशील पदार्थ स्प्रे करून ठेवल्याचं तपासात उघड झालंय. त्यामुळे मुलांना सोडवण्यासाठी पोलीस बाथरूमच्या खिडकीतून स्टुडिओत पोहोचले. बाथरूममध्ये शिरण्यासाठी उंच शिडीचाही वापर केला. सुरुवातीला पोलिसांनी चर्चेच्या माध्यमातून रोहितच्या मागण्या जाणून घेण्याचा प्रयत्न केला, मात्र तो नेमक्या मागण्या सांगत नव्हता. त्याने माजी मंत्री दीपक केसरकर यांच्याशी बोलायची मागणी केली. त्यानंतर कॉल जोडण्याचा प्रयत्न करताच पुन्हा विषय टाळला. चर्चा करूनही मार्ग न निघाल्यानं पोलिसांनी बाथरूमच्या खिडकीतून आत प्रवेश केला. या दरम्यान रोहितनं एअर गननं गोळी झाडताच पोलिसांनी त्याच्या दिशेनं गोळी झाडली. छातीला डाव्या बाजूला गोळी लागताच तो खाली कोसळून त्याचा मृत्यू झाला.
थोडा वेळ त्यांनी डोर उघडा ठेवला, परत अचानकच त्यांनी डोर बंद केला, सगळं बंद केलं जे काय असेल तर. आणि मग आम्हाला वाटलं कुठला तरी सीन सुरू आहे, आवाज होत असेल आमचा म्हणून केला. पण मग थोड्या वेळानंतर आमच्या पॅरेंट्सचा जोरजोरात रडण्याचा खालून आवाज आला खिडकीतून. मग माझी आजी तिथे होते, तिने माझ्या आईला फोन केला, त्यामुळे आम्हाला कळालं काय सुरू आहे ते. मग हळूहळू माझ्या आजीने आम्हा सगळ्यांना वाचवलं.
मुलांना म्हटलं की ते आर्या की सांग आई वडिलांना मला कोंडून ठेवले आणि बंदूक दाखवते आणि तुम्ही का नाही 1 करोड दिल्याशिवाय आम्हाला सोडणार नाही. जोर जोरात लाता घातल्या दरवाजाला. तर मी बोलले कोण आहे? तर ते काळा सर होते ना ते दाढीवाले, ते म्हटले मी आहे, उघडा. आणि मग ते आल्यावर आम्हाला बाहेर काढलं मग त्यानं आणि म्हटलं की चला बाहेर, आपल्याला बाहेर जायचं आहे. ते पण नाटक करत होता, पण त्या टीममध्ये ती सगळी आहेत आर्याबरोबर ते शूटिंगवाले, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
चित्रपट बनवायच्या नावाखाली रोहित आर्यानं सर्व प्लॅन आखला होता. यासाठी पवईतील महावीर क्लासिक इमारतीमधील RA studio भाड्यानं घेतला. ऑडिशनसाठी सोशल मीडियावर जाहिरात देत मुलांना टार्गेट केलं. राज्यभरातून 100हून अधिक शालेय मुलं पालकांसोबत ऑडिशनसाठी आली. सर्व मुलांची ऑडिशन घेत 17 जणांची निवड केली. मुलांना खुश करण्यासाठी पिझ्झा आणि कोल्ड्रिंक सोबत इतर खाण्याच्या वस्तू मागवल्या. 30 ऑक्टोबरला दुपारी 1:30च्या सुमारास त्यानं सर्व मुलांना बंधक बनवण्यास सुरुवात केली.
लहान मुलांच्या डोक्यावर बंदूक ठेवून कोणी बोलू नका नाहीतर गोळी मारेन अशी धमकी आरोपी रोहित आर्य देत राहिला. पोलिसांनी बाथरूमच्या खिडकीतून आत जाऊन फिल्मी स्टाईलनं मुलांची सुटका केली.
आता काय सांगू, आम्हाला आमच्या टीमला एक पिक्चर करायचं असं सांगितलं गेलं आणि तो पिक्चर असा हॉस्टेज थीमवरती होता आणि मग ते हॉस्टेज थीम त्यांनी ओरिजिनॅलिटीमध्ये कधी कन्वर्ट करून झाली या सगळ्या गोष्टींवरती ते सगळं होतं.
अभी उन्होंने कुछ स्कूल में अपीयरेंस किया था कि मुझे कुछ लड़के बच्चे पंजे छोटे बच्चे चाहिए जिसका हमें कुछ ऑडिशन करना है कि वेब सीरीज़ या कुछ जो अभी चल रहा है OTP या OTT, वो संदर्भ में मुझे कुछ वेब सीरीज़ भी बनाना है। तो उन्होंने हमारे स्कूल में अप्रोच किया था, तो स्कूल के थ्रू हम लोग इधर आए थे।
चित्रपटालाही लाजवेल असं थरार नाट्य मुंबईत घडलं. आपल्या मागण्यांसाठी रोहित आर्यानं जे पाऊल उचललं ते अतिशय घातक होतं. त्याच्या तावडीतील 17 मुला-मुलींसोबत काही बरं वाईट घडलं असतं या विचारानंच अनेकांचा थरकाप उडतोय. रोहित आर्यच्या एन्काउंटरवरून आरोप प्रत्यारोप होतच राहतील, मात्र अशा परिस्थितीत मुंबई पोलिसांनी दाखवलेल्या धाडसामुळं मोठा अनर्थ टळला हे नक्की. Bureau report, Pudhari news.